जे काही घडलं बिघडलं, किती खोके होते? एकदम ओके, बरोबर आहे ना? आपण ही घोषणा देतो 50 खोके एकदम ओके. कदाचित त्यावेळी ते ओके झाले असतील, पण महाराष्ट्र हा not okay झाला. मला वाटायला लागलं होतं त्यावेळी की जसं घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांनी सत्ता काबीज केली, खुर्ची खेचली, म्हणजे तुम्ही विचार करा तो जो काही काळ होता त्याच्यात सत्ता काबीज करणं निर्लज्जपणे आणि त्या खुर्चीवर बसणं, खोटं बोलून त्याच्यावर बसणं, खोके इतरांना देऊन बसणं, हे सगळं केल्यानंतर मला वाटलं होतं की आता तरी महाराष्ट्र भाजपाची जी महाशक्ती त्यांच्या मागे उभी होती कुठेतरी पुढे जाईल. मला वाटलं होतं आपण काहीतरी महाराष्ट्रासाठी कमी करतोय. हे 40 गद्दार जे आहेत ते गद्दारी त्यांनी ह्यासाठी केली की महाराष्ट्रासाठी चांगलं काहीतरी करायचं आहे. पण तुम्ही मला सांगा, महाराष्ट्रात गेल्या 2 वर्षात चांगलं काही झालंय का? झालं असेल तर सांगा मला, झालंय काही चांगलं? आज मी तुम्हाला विचारतो, इथे तरुण मुलं मुली किती आलेत? 20तले मुलं मुली किती आहेत? 30तले मुलं मुली किती आहेत? नाही, 20तले 30तले दोन्ही चालतील, 40तले पण घेऊया चला. आहेत ना इथे तरुण आहेत ना? तुम्ही मला सांगा, गेल्या 2 वर्षामध्ये तुम्हाला एकदा तरी वाटलंय का की तुमच्यासाठी रोजगार उपलब्ध झालाय? आहेत ते काढून घेऊन गेलेत. जे रोजगार आपण आपल्या महाराष्ट्रात आणत होतो 2019च्या डिसेंबर पासून साधारणपणे 2022च्या जून पर्यंत अनेक रोजगार आपल्या महाराष्ट्रात आणत होतो. आणि महाराष्ट्रात म्हणजे अनेक वेळा मला जेव्हा विचारलं जातं, आदित्य तुमचा मतदारसंघ कुठचा, आदित्य तुमचा जिल्हा कुठचा, असं मला विचारलं जातं, उद्धव साहेबांना विचारलं जातं. आम्ही दोघंही सांगतो की आमचा मतदारसंघ हा महाराष्ट्र आहे, संपूर्ण महाराष्ट्र आमचा मतदारसंघ आहे, आमचा जिल्हा आहे. कारण अनेकदा असं होतं की जे राजकीय लोक, जी राजकीय मंडळी त्या खुर्च्यांवर बसतात, त्या मंत्रिपदांवर बसतात, जी पदं त्यांच्याकडे मिळतात, मग त्यांच्या त्यांच्या खात्यातले ज्या काही स्कीम्स असतात, ज्या काही योजना असतात, ज्या आता जसं नितीनजी सांगत होते वाढत जातात, त्या योजना ह्या त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यात नेतात, त्यांच्या त्यांच्या मतदारसंघापूर्व ठेवतात. पण आम्ही तसं केलं नाही. प्रत्येक योजना जी यायची, प्रत्येक जे काही चांगलं येईल महाराष्ट्रात, मग कृषी क्षेत्रात असेल, सरकारी क्षेत्रात असेल, प्रायव्हेट क्षेत्रात असेल, उद्योग क्षेत्रात असेल, ते संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत कसं पोहोचेल ह्याच्यावर आम्ही विचार करायचो आणि त्याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न करत होतो. आपल्याला आठवत असेल, वेदांता फॉक्सकॉन आपल्याला तळेगाव इथे आणायचं होतं, पुण्याकडे आणायचं होतं. ह्या पूर्ण पट्ट्यामध्ये साधारणपणे पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला 1 लाख लोकांना रोजगार देऊ शकलो असतो. 1 लाख लोकांना नुसतं वेदांता फॉक्सकॉनच्या त्या 1.75 लाख कोटीच्या गुंतवणुकीमुळे. जेव्हापर्यंत आपलं सरकार होतं, महाविकास आघाडी सरकार होतं, तेव्हापर्यंत 100% तो प्रोजेक्ट आपल्याच महाराष्ट्रात येणार होता, आपल्याच तळेगावमध्ये येणार होता.
आमची बोलणी तशी झाली होती, 2-4 व्हिजिट्स तिथे झाल्या होत्या आणि जे उद्योगपती होते, जे काही त्यांची कन्सल्टन्सी फर्म होती, प्रत्येकाला ते तळेगाव आवडलं होतं, महाराष्ट्रात त्यांना यायचं होतं. पण सरकार बदललं, सरकार पाडलं गेलं रातोरात. जे खोके हातोहात गेले, 50 खोके असतील, कोणाकडे 70 खोके असतील, कोणाकडे 100 खोके असतील. हे खोके आणि खोटे आणि धोके हे सगळं सरकार बदललं. आणि जेव्हा सरकार बदललं तेव्हा त्याच अधिवेशनात, पावसाळी अधिवेशन मुंबईत चालू होतं, तेव्हा मी पण मुख्यमंत्री घटनाबाह्य त्यांचं भाषण ऐकत होतो. हे असं सगळं करून त्यांनी सांगितलं, तो वेदांतावाला जणू काही कॉन्ट्रॅक्टर त्यांचा, तो आला ना, 4 लाख कोटी घेऊन आला, असं झालं तसं झालं, हे सगळं आम्हाला आमदार म्हणून सांगितलं. पण पुढच्या आठवड्यात वेदांता फॉक्सकॉन गेलं कुठे? ऐकून आलं, गेलं कुठे? गुजरात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.